Amravati येथे दिव्यांग महाराष्ट्र श्री बॉडी बिल्डींग स्पर्धेचे आयोजन करण्याबाबत नुकत्याच झालेल्या बैठकीत नियोजन करण्यात आले असून राज्यभरातील दिव्यांग बॉडी बिल्डरांनी या स्पर्धेत भाग घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अमरावती येथे 2 डिसेंबर रोजी आयोजित करण्याचे नियोजन करण्यात आले असून या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी रजिस्ट्रेशन लवकरात लवकर करावे व आपली नोंदणी 8459927686 या व्हॉट्सअप नंबरवर करावी असे आवाहन करण्यात आले आहे.
मी विलास शिंदे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की दिनांक 2 डिसेंबर 2023 पूर्वसंध्येला अमरावती इथे दिव्यांग बॉडी बिल्डिंग स्पर्धा व रक्तदान शिबिरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेला 23 दिव्यांग बॉडी बिल्डरची नोंद झालेली आहे. दिव्यांग महिला बॉडी बिल्डर रेश्मा अन्सारी व प्रतीक मोहिते 2 वेळा गिनीज बुकमध्ये नोंद असलेल्या बॉडी बिल्डरसुद्धा या स्पर्धेत भाग घेणार आहे. या स्पर्धेचे मुख्य मार्गदर्शक आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेली आहे. मुख्य आदरणीय बच्चूभाऊ कडू, अध्यक्ष दिव्यांग मंत्रालय, या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. डॉक्टर संतोष मुंडे, उपाध्यक्ष दिव्यांग मंत्रालय, हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. विजय मुनीश्वर सर, डॉक्टर गोविंद कासट, मनपा आयुक्त श्री पवार साहेब व मेघना वासनकर मॅडम उपायुक्त व समाज विकास अधिकारी धनंजय शिंदे, डॉक्टर मेश्राम शिक्षण व क्रीडा अधिकारी मनपा अमरावती, धीरज सावरकर समन्वयक दिव्यांग विभाग महानगरपालिका अमरावती या स्पर्धेला उपस्थित राहणार आहे. या स्पर्धेला ची नोंद सुरू झालेली आहे. आपण विलास शिंदे मोबाईल क्रमांक 8459927686 या मोबाईल क्रमांकावर संपर्क करून नोंद करू शकता. या स्पर्धेला विशाल शिंदे, प्रीतम पाटील, सुभाष चव्हाण, विजय तायडे, विनोद महागावकर, प्रशांत शिंदे, मनोज शिंदे, विठ्ठल थोटे, श्री करुणा बनसोड, सुरेखाताई चव्हाण, सारिका अंबोरे, ॲडव्होकेट विजय वर्मा, ओम शिंदे यांनी सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.